नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा विषय आपला जनरल स्टडी. चला सुरुवात करूया आजच्या वीस प्रश्नांना. इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली मुंबई कार समितीची कामगार समितीची स्थापना केली होती? मुंबई कामगार समितीचे एकोणीसशे वीस साली अध्यक्ष जे होते ते होते नारायण चंदावरकर होते. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, नारायण चंदावरकर. नेक्स्ट क्वेश्चन, एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न रोजी गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंग यांनी राणीचा जाहीरनामा कोणत्या ठिकाणी वाचून दाखविला? अलाहाबाद येथे वाचून दाखवला होता विद्यार्थी मित्रांनो, अलाहाबाद येथे. त्यामुळे याचं उत्तर आहे दोन. नेक्स्ट क्वेश्चन, इसवी सन अठराशे एकोणऐंशीच्या दी डेक्कन ॲग्रिकल्चर रिलीफ ॲक्टद्वारे शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी कोणत्या तरतुदींची शिफारस करण्यात आली होती? सिंचन आयोगाची स्थापना हे नव्हती केली विद्यार्थी मित्रांनो. तगाईची सोय असावी हे बरोबर आहे. शेतकरी बँका सुरू करण्यात याव्यात हे सुद्धा बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी सावकारांकडे सहजासहजी हस्तांतरित होणार नाही अशी तरतूद होती, बरोबर आहे हे पण. त्यामुळे याचं उत्तर आहे बी, सी आणि D. Next question, London Heri daily हेराल्डच्या कोणत्या प्रतिनिधीने वडाळ्याच्या मिठघरामध्ये सत्याग्रही समेत उभे राहून आपली निरीक्षणे लंडनला पाठवली होती? जॉर्ज स्लोकम जॉर्ज स्लोकम यांनी पाठवली होती विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, ब्रिटिशांच्या काळात अन अनौद्योगिकरणाचे कोणते परिणाम भारतावर झाले होते? शेतीवरचा भार कमी झाला, हे चूक आहे. स्वावलंबी ग्रामीण अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली, हे बरोबर आहे. औद्योगिक केंद्रांचा अस्त झाला, हे सुद्धा बरोबर आहे. भारताच्या आर्थिक राष्ट्रवादाला चालना मिळाली, हे सुद्धा बरोबर आहे. याचं उत्तर आहे बी, सी आणि डी. नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यामध्ये खालीलपैकी कोणत्या तरतुदी होत्या? भारत मंत्रालय भारतीय विवरण द्यावे ही नव्हती तरतूद. या कायद्याच्या लोकसेवा आयोगाची स्थापना झाली, बरोबर. एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने लोकसेवा आयोगाची स्थापना झाली होती. इंडिया काउन्सिलचे महत्त्व कमी झाले, हे सुद्धा बरोबर आहे. या कायद्याने केंद्र व राज्य सरकारच्या विशेष सूचींचे विभाजन करण्यात आले, हे सुद्धा बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे बी, सी व डी. नेक्स्ट क्वेश्चन, लंडनमधील इंडिया हाऊसकडून दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्त्या कोणाच्या देणगीतून दिल्या जात होत्या? सरदार सिंग रेवाभाई राणा यांच्या देणगीतून ह्या लंडनमधील शिष्यवृत्त्या दिल्या जात होत्या विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, अखिल भारतीय सत्याग्रह कौन्सिल कोणाच्या नेतृत्वाखाली स्थापन झाली? अखिल भारतीय सत्याग्रह कौन्सिल कोणाच्या नेतृत्वाखाली स्थापन झाली? सुचेता कृपलानी यांच्या अध्यक्षतेखाली ती स्थापन झाली होती विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन बघा, अखिल भारतीय मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली? माहितीच असेल विद्यार्थी मित्रांनो, ढाका येथे अखिल भारतीय मुस्लिम लीगची स्थापना झाली होती. ब्रिटिश काळात भारतीयांसाठी लष्करात कोणते पद उच्च होते? सुभेदार हे पद ब्रिटिश काळात भारतीयांसाठी लष्करात उच्च होते पद. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या स्थानाविषयी खालील विधानांचा विचार करा. पूर्व आणि पश्चिम आशियाच्या दरम्यान भारताला मध्यवर्ती स्थान लाभले आहे, बरोबर आहे. भारताच्या जगाशी असलेल्या सागरी संपर्काचा इतिहास भूभागावरील सर्वात जुना आहे, हे नाही येणार विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये हिंदी महासागरावर भारता इतका लांब समुद्र किनारा इतर कोणत्याही देशाला लाभला नाही, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. हिंदी महासागराला जास्त किनारा लाभलेला आहे भारताचा. भारताच्या उत्तर पूर्व दिशेला पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या देशांच्या सीमा आहेत. उत्तर पूर्व दिशेला नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा गलत आहे. त्यामुळे याचं उत्तर आहे ए आणि सी.
नेक्स्ट क्वेश्चन बघा, जोड्या जुळवा. मॅग्नीज, लोहखनिज, बॉक्साईट, क्रोमाइट. सुरजागड, जानोली, चिखला, उदयगिरी. याचे उत्तर बघा, मॅग्नीज आहे चिखला जिल चिखल्याला आहे चिखला. लोहखनिज हे सुरजागडला आहे, सुरजागड गडचिरोलीमध्ये आहे. बॉक्साईट हे उदगीरला आहे, उदगीरला. आणि क्रोमाइट हे जानोलीला आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर आहे तीन एक चार दोन, तीन एक चार दोन. याचं उत्तर येईल तीन. नेक्स्ट क्वेश्चन बघा, महाराष्ट्रातील खालील दिलेल्या जिल्ह्यापैकी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्या घनता कोणत्या जिल्ह्याची होती? गोंदिया जिल्ह्याची लोकसंख्या घनता सर्वात जास्त होती विद्यार्थी मित्रांनो दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार किती आहे? एकोणतीस डिग्रीपेक्षा जास्त. भारताचा अक्षवृत्तीय रेखावृत्तीय विस्तार एकोणतीस डिग्रीपेक्षा जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो. समोरचा क्वेश्चन बघा, योग्य जोड्या जुळवा. ताडोबा राष्ट्रीय उद्यान, पंडित जवाहरलाल नेहरू उद्यान, गुगामठ राष्ट्रीय उद्यान, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, चंद्रपूर, पेंच, नागपूर, अमरावती, गोंदिया. राष्ट्र ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूरलाच आहे विद्यार्थी मित्रांनो. पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान हे पेंच नागपूरला आहे, बरोबर आहे हे सुद्धा. आणि गुगामठ राष्ट्रीय उद्यान अमरावतीला आहे आणि नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदियाला आहे. त्यामुळे याचं उत्तर एक दोन तीन चार असं जास्त राहील विद्यार्थी मित्रांनो. बरोबर जोड्या लावलेल्या आहेत ते आधीच. नेक्स्ट क्वेश्चन, वृक्षाचे लाकूड अत्यंत मऊ असल्याने काडीपेटीतील काड्या बनवण्यासाठी त्याचा उपयोग होतात. काडीपेटीतील काड्या बनवण्यासाठी शालमली वृक्षाचा उपयोग होतो विद्यार्थी मित्रांनो, लक्षात येते. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणती भीमा नदीची उपनदी नाही? सीना ही भीमा नदीची उपनदी आहे, मान बी आहे, भामा पण आहे, तेरणा ही उपनदी नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर राहील चार, तेरणा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, जोड्या जुळवा. पालघर, गोंदिया, नंदुरबार, गडचिरोली आणि याचे स्थापना वर्ष दिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. पालघरचं स्थापना वर्ष दोन हजार चौदाचं आहे, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर गोंदिया, गोंदियाचं जे स्थापना वर्ष आहे ते आहे विद्यार्थी मित्रांनो एकोणीसशे नव्याण्णव आहे, एकोणीसशे नव्याण्णव बरोबर आहे. आणि नंदुरबारचं जे स्थापना वर्ष आहे ते आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे दोन नंबर. आणि गडचिरोलीचं जे आहे ते आहे एकोणीसशे ब्याऐंशी आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे याचं उत्तर येईल एक तीन दोन चार, एक तीन दोन चार. मग याचं उत्तर आहे दोन उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो याचं. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात सर्वात जास्त वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या वनांनी व्यापलेले आहे? हे माहीतच असेल विद्यार्थी मित्रांनो, पानगडी वने, पानझडी म्हणतो आपण त्याला, पानगड वने याने सर्वात जास्त क्षेत्र जे महाराष्ट्रातील आहे ते व्यापलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन सत्तर नंबर, खालीलपैकी कृष्णा नदीच्या उपनद्यांची योग्य जोडी कोणती आहे? उपनद्या अर्कावती भवानी ही कृष्णा नदीच्या नाही आहे, उपनद्या नाही आहे. कोयना प्राणहिता ही सुद्धा नाही आहे, गोदावरीच्या आहेत. मुशी हेमावती ही सुद्धा नाही आहे. मलभद्रा आणि तुंगभद्रा हे कोयन कृष्णा नदीच्या उपनद्याची जोडी आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा माझे चॅनल, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. अशीच एम पी एस सी, सरळ सेवा भरती, तलाठी, ग्रामसेवक यांची क्वेश्चन पत्रिका तुम्हाला मिळत राहतील विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद.